ज्ञानेश्वर कापूस ना कापूस आहे. चला दादांना सपोर्ट करा म्हणून तुमचं मित्रांनो. लाईक करा, सपोर्ट करा, लाईक डन करा मित्रांनो. आपल्या चॅनलवर सपोर्ट करा. मी ज्ञानेश्वर कुमटकर राजवाडी जामखेड चॅनलवर सपोर्ट करा ना दादांना प्लीज. खाली कमेंट टाका काहीतरी दादांना. सपोर्ट करा आपल्या चॅनलवर, लाईक डन करा, खाली कमेंट टाका. शुभ सकाळ, thank you. शुभ सकाळ मित्रांनो, thank you दादांना. मी ज्ञानेश्वर कुमटकर राजवाडी जामखेड चॅनलवर सपोर्ट करा मित्रांनो. मका कापायचे चालेल बघा, पुढच्या कॅमेराने ओपन करून दाखवत आहे तुम्हाला. काय लाईक डन करा.
सपोर्ट करा. Thank you दादा. लाईक करा, आपल्या कमेंट करा चॅनलवर. खरंच तुम्ही आल्याबद्दल thank you दादा. सबस्क्रायबर करा. Thank you. चला पटापटा लाईक डन करा, लाईक डन करा मित्रांनो. आपल्या चॅनलला कमेंट टाका, कमेंट टाका काहीतरी मित्रांनो खाली. प्लीज सपोर्ट करा, तुमच्या पाया पडतो दादा. काहीतरी लाईक डन करा. Thank you. Support करा प्लीज. कमेंट टाका काहीतरी खाली दादांनो. मी मक्का मक्के कापायला आलो. मक्के आता मग मक्के टाकणं कसं असतो तर बघा, खाली कमेंट टाका काहीतरी दादांना आपल्या. कसं मक्के आलाय आमचा मक्या जनावरांना टाकायला. आता काम आहे मित्रांनो. सपोर्ट करा, लाईक डन करा आपल्या चॅनलवर दादांना. Thank you. Comment टाका काहीतरी, सपोर्ट करा ना दादांना. Thank you. शुभ सकाळ मित्रांनो. कुठून बोलत आहे तुम्ही आपल्या चॅनलवर सांगा पटापटा. सबस्क्रायबर करा आपल्या चॅनलला दादांनो. नवीन कोण असेल तर सांगा दादांनो. लाईक डन करा, सपोर्ट करा. सपोर्ट करा आपल्या चॅनलवर दादांना. ज्ञानेश्वर कुमटकरला I डीला डन करा. Thank you. पटापटा लाईक करा खाली. आता कमेंट टाका मित्रांनो खाली. हा, खरंच तुम्ही आपल्या ज्ञानेश्वर दादाला मदत करा चांगली. खरंच मी महाग आहे दादांना. लाईक डन करा खाली आपल्या यूट्यूब चॅनलवर. खरंच तुमचं सरशी स्वागत आहे मित्रांनो. आज हा आहे मित्रांनो, खरंच मी ज्ञानेश्वर कुमटकर. पटापटा लाईक डन करा. Thank you मित्रांनो. शेतात खूप कामं असतं, त्यामुळं आज मी आज आलेलो आहे आमच्या शेतात मक्का कापायला. आता आम्हाला आम्हाला मी कामाला जात असतो, त्यामुळे आता सवड काय मिळत नाही दादांनो. Thank you दादांनो. मग आता कशी मक्का कापायचंय बघा. मक्याचं ठिकाण असं आहे मित्रांनो, असं तोडते मग कापावं लागतं.
Thank you दादांनो लाईक केल्याबद्दल. कमेंट टाका काहीतरी. शुभ सकाळ मित्रांनो, काहीतरी कमेंट करा. चॅनेलवर नवीन कोण असेल तर सांगा. Thank you दादांनो, thank you बद्दल केल्याबद्दल thank you. Support केल्याबद्दल. तुम्ही असं घ्यायला ज्ञानेश्वर कुमटकर, त्या तुम्ही सपोर्ट करा आपल्या चॅनेलवर दादांना. लाईक डन करा, सपोर्ट करा, काहीतरी कमेंट टाका काहीतरी दादांना, कमेंट टाकीत राहा. Thank you दादांनो लाईक केल्याबद्दल. मला सपोर्ट असून द्या तुमचं. आज खूप आनंद आहे मित्रांनो, आपल्या चॅनलचे इंस्टा I डीचे फॉलोअर्स वाढायला लागले तुम्ही दिल्याबद्दल thank you. काहीतरी कमेंट प्लीज, सपोर्ट करा आपल्या कमेंटला. समन I D open करा दादांनो, लाईक डन करा, सपोर्ट करा आपल्या चॅनेलला. खरंच मी ज्ञानेश्वर कुमटकरला thank you दादांनो लाईक केल्याबद्दल. पटापटा सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. करा दादांनो, मी ज्ञानेश्वर कुमटकर चॅनेलवर सपोर्ट करा. Thank you दादांनो लाईक केल्याबद्दल मला तुम्ही. आईला पाणी दिले काय राहणार इकडं. दादांना असंच आभारी असून द्या. तुमचा तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी लागला तर बरं होईल दादांना, खरंच. Thank you. पटापटा लाईक करा, सपोर्ट करा आपल्या चॅनेलवर दादांना. Thank you. तुम्ही कुठून कुठून बोलत आहे ते सांगा फक्त आपल्या यूट्यूबला मित्रांनो. खरंच तुमची गरज आहे. आत्ता वाजलेले आहेत आठ. लाईक डन करा, सपोर्ट करा. काय काय लोक ते करून जातात पण सपोर्ट काय करीत नाहीत. सपोर्ट करा आपल्या चॅनलवर जाताना.
प्लीज दादांना लाईक डन करा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सांगा. मी ज्ञानेश्वर कुमटकर आपल्या शेती चॅनलवर. आपले दादांना खूप वाढलेले आहेत. अर्धे शिकडे. माका कापून फक्त आणि लाईक डन करा, सपोर्ट करा. Thank you दादांना. कसं बोलत आहे तुम्ही, कुठून बोलत आहे? खूपच भारी कांदा मित्रांनो आहे. आपले शेत म्हणजे खूपच भारी आहे दादांना. सगळं बागायत शेत करा. त्यात कांदे आणि गहू आणि ऊस पिकवला जातो. तर मित्रांनो आपल्या चॅनलवर खरंच सोळा दिवसातून तर मित्रांनो खूपच अशी प्रगती करीत करा, आपले लाईक करा मित्रांनो. Thank you. चला पटापटा लाईक डन करा, सपोर्ट करा आपल्या चॅनलवर दादांनो. कमेंट टाका काहीतरी खाली, कुठून कुठून बोलत आहे ते सांगा फक्त मला कमेंटमध्ये. मी ज्ञानेश्वर चांगदेव कुमटकर राजोडी जामखेड चॅनलवर तुमचं स्वागत आहे दादांनो. सांगा पटापटा. मित्रांनो लाईव्ह चॅटिंगवर हर्ष स्वागत. मित्रांनो शुभ सकाळ. Thank you. रानात असतात वातावरण आहे टकाटक. मित्रांनो सबस्क्रायबर केल्याबद्दल thank you दादांना. मनापासून तुमचं स्वागत करीत आहे दादांना. मी आता आमच्या घरी चाललेलो आहे मित्र. मग कसं इकडं हे बघा इथे मित्रांनो, इथून रस्ता आहे जायला. लाईक डन करा, पटापटा सपोर्ट करा. चॅनलवर नवीन कोण असेल तर सांगा फक्त. कमेंट करा, सबस्क्रायबर करा चॅनलवर. आमचं बघा मोरचं.
कसं दिसतंय मस्त वातावरण टकाटक. इकडं इकडं बी सपोर्ट करा चॅनेलवर दादांना. नवीन कोण असेल तर सांगा आणि सपोर्ट करा, लाईक डन करा, खाली कमेंट टाका. लाईक डन करा, पटापटा सपोर्ट करा. योग लाईक वाटतात म्हणा बघ. येडं नाही म्हणत मी. बघ काय केलंय मी चालू. थेट लाईव्ह आहे,
हो.
युट्यूबची लाईव्ह आहे,
बघत
सगळीकडे जातोय बघ. कसं काय बे मी आता एवढ्यात तास वाटते त्याच्यात तुझ्यावर खरं सारा
नाही कोणाची.
मा येड बघत असेल. लाईक डन करा मित्रांनो, सपोर्ट. कसं कांद्याचं रोप आहे. चला.